नमस्कार, मी कल्पना. नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. छान असं सकाळचा पौष्टिक नाश्ता बनवायचा आहे आपल्याला आणि घरामध्ये आपल्याकडे ज्या भाज्या असतील ते आपण इथे वापरायच्या आहे. तर माझ्याकडे ज्या होत्या त्या मी सगळ्याच घेतलेल्या आहे. आता याच्यामध्ये तुमच्याकडे ज्या नसतील त्या नाही घेतल्या तरी चालेल किंवा अजून काही असतील तर ते आपण ॲड करू शकता. चला रेसिपीला आपण सुरुवात करू. खूप पौष्टिक नाश्ता होणार आहे आपला सकाळचा. आता इथे आपल्याला काही पिठं घ्यायचे आहे. आता पिठं पण तुमच्याकडे जे असेल ते घ्यायचे आहे किंवा फक्त एकच गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. आता इथे सर्वात पहिले मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारी आणि नाचणी तुम्हाला माहीतच आहे किती पौष्टिक आहे ती. अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे चार पीठ होते माझ्याकडे दळलेले म्हणून मी घेतलेले आहे. आणि चला आता मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता आहे ना काही भाज्या वगैरे घालायच्या आहे. आता माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी इथे ना स्वच्छ अशा धुवून आणि त्या छान किसणीने किसून घेतलेले आहे. गाजर होतं, गाजर खूप चांगलं असतं आपल्या डोळ्यांसाठी. किसलेलं गाजर घातलेलं आहे थोडंसं. बीट होतं, बीटने आपलं रक्त पण वाढतं आणि खूप चांगलं असतं. बीट पण आवर्जून खायचं जेवणामध्ये पण. दोन तीन हिरव्या मिरच्या धुवून स्वच्छ अशा बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि कांदा घालून घेतलेला आहे, बारीक बारीक चिरलेला आहे तो पण. आणि टोमॅटो पण आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. चला त्याच्यानंतर आहे ना मेथीची भाजी तर बाजारात खूप स्वस्तच आहे अजून, त्याच्यामुळं मेथीची भाजी ना निवडून आणि ती छान धुवून नंतर तिला बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे ती एक वाटी भरून घातलेली आहे. काही कडधान्य मी भिजत घातलेले होते, मिक्स घातलेले होते ते. त्याच्यामध्ये ना मूंग आहे, मटकी आहे, वाटाणा आहे, अजून चवळ्या आहे, जे आहे ते चार पाच कडधान्य होते ते सगळे मिक्स भिजत घातले. ते मोड आलेले होते ते मी घातलेले याच्यामध्ये. हळद घालून घेतलेली थोडीशी आणि लाल मिरची पावडर थोडीशी घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची, थोडासा लसूण ते पण मिक्सरला बारीक करून याच्यामध्ये घालू शकता, पण मी काही नाही याच्यात घातलं, ते एवढंच घातलं. आता आपल्याला आहे ना हे पीठ आणि ह्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे, छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं आपण जशी भजी वगैरे बनवतो तसं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे हे पीठ.
आता याच्यामध्ये ना तुम्ही जास्त पण पाणी घालू शकता थोडंसं, आणि जसं आपण थोडंसं डोसा वगैरे बनवतो त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. पण मी हे बघा असंच ठेवलेलं आहे. चला तवा ठेवलेला आहे गॅसवरती. आता इथे ना मी तुपाचा वापर करणार आहे, तुम्ही तेलही लावू शकता. कसं तूप खूप पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे ते पण थोडंसं पोटात गेलंच पाहिजे. आणि कोणत्याही पद्धतीने भाज्या पोटात जाणं खूप गरजेचं असतं. मुलं भाज्या वगैरे खाती नाही, त्याच्यामुळे असं काहीतरी मी केलेलं आहे. आणि चला आता इथे तुम्ही ना मुलांना असं टिफिनमध्ये पण देऊ शकता, मुलं आवर्जून एक तरी खातील. आणि त्याच्यामध्ये बघितल्या किती भाज्या आपण घातलेल्या आहे. तव्याला थोडंसं आहे ना ते ब्रशनी तूप लावून घेतलेलं आहे, गॅस कमी केलेला आहे. आपल्याला आता असं छोटासा इथे गोळा घेऊन आणि असं पसरवायचं आहे थोडंसं असं. आता तुम्ही ना थोडंसं अजून याच्यापेक्षा पातळ करू शकता आणि थोडंसं आहे ना मोठं असं पराठ्यासारखं चपातीसारखं करू शकता, तसं पण चालेल. पण मी थोडंसं आहे ना घट्टच ठेवलेलं आहे. आता सगळे असेच करून घेते. आता याच्यामध्ये तुम्ही अजून तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना दुसऱ्या पण त्या पण घालू शकता. तुम्ही कोबी वगैरे पण घालू शकता किंवा पालक असेल तर थोडासा पालक पण चिरून घालू शकता. म्हणजे अजून खूपच छान पौष्टिक आपला नाश्ता होतो इथे. आणि याच्यातलं सगळंच साहित्य पौष्टिक आहे, तुम्हाला माहीतच आहे. आता इथे परत थोडंसं मी ब्रशने ना असं तूप लावून घेते. जास्त पण आपल्याला लावायचं नाही, एकदम असं कमी तेलामध्ये किंवा कमी तुपामध्ये आपला नाश्ता इथे होणार आहे, बघू शकता. आणि वेळ पण नाही लागत त्याला, अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतो. एक साईडनं दोन मिनटं होऊ द्यायचा, दुसऱ्या साईडनं दोन मिनटं होऊ द्यायचं, कारण का आपण भाज्या घातलेल्या त्या पण जास्त शिजवायच्या नसतात. आणि कोणतीही भाजी थोडीशी ना आपल्या शरीरासाठी कच्चीच चांगली असते, पालेभाज्या म्हणा किंवा कडधान्य. आणि चला आता इथे ना उल दुसरी बाजू ना उलटून घेते मी. हे बघा छान इथे मस्त झालेला आहे सकाळचा आपला नाश्ता. आता याच्यासोबत तुम्ही नारळाची चटणी करू शकता किंवा मग आपल्या घरामध्ये टोमॅटो सॉस असतोच किंवा मग शेजवान चटणी असते आणि मुलांना तर तेच आवडतं, त्याच्यामुळे मी चटणी वगैरे काही बनवली नाही. मुलांनी तर मग असं शेजवान चटणीबरोबर खाल्ले आणि आम्ही तर हे असंच खाल्लं आणि छान झालेले होते, खूपच सुंदर झालेले होते. काहीतरी वेगळं मी असं दाखवलं आहे तुम्हाला. आणि वेळ नाही लागत त्याला, फक्त भाज्या वगैरे चिरायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, बाकी काही नाही, लगेच होतं ते. बघा दुसरी साईड झालेली आहे. कमी गॅसवरच करायचं आपल्याला दोन दोन मिनटं आणि करून बघा तुम्ही पण.
सकाळीच पण आपल्याला कसं मुलं छोटी असतात तर मग टिफिनमध्ये काहीतरी द्यायला लागतं, तर मग असं पण तुम्ही कधीतरी देऊ शकता आठवड्यातून एकदा, किंवा मग घरी पण असं काहीतरी वेगळा. रोज आपण उपमा बनवतो, पोहे बनवतो, गोड शिरा बनवतो, असं हे चालूच असतं. मग असं थोडंसं हा पण नाश्ता बनवायचा छान असतो, पौष्टिक तर आहेच, तुम्हाला माहीतच आहे. चला इथे झालेले आहे आणि जे उरलेलं पीठ आहे त्याचे पण मी बनवून घेते आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा, खूपच छान होतात. आणि हे बघा अजिबात तेल वगैरे राहत नाही किंवा तव्याला पण खाली चिपकून बसत नाही. चला रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन एक रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.